shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 28 सप्टेंबर, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत इंदिरा एकादशी. आपल्या हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. ही एकादशी भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे आणि पितृपक्षातील एकादशीला इंदिरा एकादशी असे म्हणतात. असे मानले जाते की भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे व्रत केल्याने जिथे विष्णूंची कृपा प्राप्त होते तिथे पितरेही तुमच्यावरती प्रसन्न होतात. पितृपक्षातील इंदिरा एकादशी अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण पितृपक्षात कोणत्याही कारणामुळे पितरांचे श्राद्ध करता आले नाही, तर्पण करता आले नाही, तर या दिवशी उपवास केल्याने आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. म्हणून ही एकादशी अतिशय महत्त्वाची मानली जाते. या एकादशीचे व्रत केल्याने तुमच्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि आपल्यालाही पुण्य प्राप्त होते. या व्रताचा महिमा म्हणजे मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला होतो. आणि म्हणूनच या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवारी इंदिरा एकादशीच्या दिवशी सकाळीच आपल्याला घरात या झाडाचे एक पान आणायचे आहेत. हे पान आणल्याने सर्व कामात यश मिळेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी नष्ट होतील. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. उद्या इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे अशी की तुम्हाला व्रत करणं शक्य झालं तर तुम्ही आवर्जून उद्याच्या दिवशी व्रत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल तर त्यातून तुमची लवकरात लवकर मुक्तता होईल. त्याचबरोबर पुढची गोष्ट म्हणजे पहा, जरी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, परंतु तुम्हाला उद्याच्या दिवशी भाताचं सेवन अजिबात करायचं नाही. जरी पितृपक्ष चालू असेल आणि पितृपक्षामध्ये आपण नैवेद्यामध्ये दही भात ठेवत असेल तरीही चालेल, तुम्ही नैवेद्यामध्ये दही भात ठेवू शकता, परंतु तुम्हाला उद्याच्या दिवशी भाताचं सेवन हे करायचं नाही.
आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, स्वच्छ कपडे परिधान करायचे. यानंतर ना आपल्या देवघरातल्या देवतांची पूजा ही करून घ्यायची आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचं अगदी एखादं खूप महत्त्वाचं काम आहे ते पूर्ण होण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करतायत, परंतु प्रयत्न करूनही त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, ते काम तुमचं पूर्ण होत नसेल, तर हा एक उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करा. तसेच जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत कोणत्या ना कोणत्या कारणातून तुमच्या हातातून घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होत असेल, तर उद्या तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये छोट्या मोठ्या इच्छा या असतात आणि ह्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आयुष्यामध्ये भरपूर तडजोड, मेहनत, कष्ट करत असतो, परंतु प्रयत्न करूनही आपली कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नसेल तर त्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी, मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडे आहेत की त्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असल्याचे सांगितले जाते आणि म्हणून आपण या झाडांची पूजा जी आहे तर ती करत असतो. त्यामध्येच एक झाड म्हणजे पिंपळाचं झाड. ब्रह्मपुराणाच्या 118व्या अध्यायात एका संदर्भाद्वारे सांगण्यात आले आहे की स्वतः शनिदेवाने सांगितले होते की जो कोणी शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करेल, पिंपळाला स्पर्श करेल, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडचणी, संकट, दारिद्र्य हे नष्ट होऊन त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळेल. त्या व्यक्तीच्या घरात लक्ष्मी वास करते आणि त्याचे सर्व दुःख दूर होतात. आणि जर तुमच्याही आयुष्यामध्ये काही अडचणी असेल तर तुम्ही हा एक उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी जे आहे तर ते भरायचं आहे आणि यानंतर या कलशामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध, थोडासा गूळ मिक्स करायचा आहे, म्हणजे मिसळून घ्यायचा आहे. सोबत तुम्हाला मोहरीच्या तेलाचा एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा नसेल तर तुम्ही अगदी 2 अगरबत्ती नेल्या तरीसुद्धा चालेल. यानंतर ना आपल्याला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करायचा आहे.
जर दिवा नसेल तुम्ही नेला तर अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहेत. यानंतर ते जल जे आहे तर ते या वृक्षाला आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपल्याला चहू बाजूने गोलाकार फिरून हे जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा प्रभावी मंत्र म्हणत तुम्हाला हे जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. आणि यानंतर या वृक्षाला तुम्हाला 5 किंवा 9 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालत असताना सुद्धा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. या पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णू वास करतात आणि जेव्हा आपण हे जल त्यांना अर्पण करतो तेव्हा ते आपल्यावरती प्रसन्न होतात. सोबतच माता लक्ष्मी ही सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होते, कारण या पिंपळ वृक्षाची जी पानं असतात तर त्यामध्ये माता लक्ष्मी वास करते असे सांगितले जाते. ही सगळी सेवा तुमची करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला, भगवान श्रीहरी विष्णूंना मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला या वृक्षाची 11 पाने जी आहेत तर ती तोडून आणायची आहेत. पानं तोडताना तुम्हाला चांगले घ्यायचे आहेत, कुठेही फाटलेली चिरलेली अशी पाने तुम्हाला घ्यायची नाहीत. 11 पानं जी आहेत तर ती तुम्हाला या पिंपळ वृक्षाची तोडायची आहेत. पानं तोडण्यापूर्वी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत की ही पाने मी कशासाठी नेत आहे असे तुम्हाला या वृक्षाला सांगून ही पानं जी आहेत तर ती तोडून आणायची आहेत. आणल्यानंतर स्वच्छ धुवून काढायची, कोरडी करायची. थोडंसं लाल चंदन असेल तर लाल चंदन घ्यायचं, नसेल चंदन तर कुंकू घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं, एक काडी घ्यायची आणि त्या काडीच्या साहाय्याने प्रत्येक पानावरती तुम्हाला जय श्रीराम असं लिहायचं आहे. यानंतर एक धागा घ्यायचा आहे, धाग्यामध्ये तुम्हाला ही 11 पाने जी आहे तर ती तुम्हाला बांधायची आहेत, त्याची एक माळ तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर एक तांब्या घ्यायचा आहे, तांब्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, थोडंसं दूध टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ही माळ आणि हे जल घेऊन मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. प्रत्येक गावामध्ये एक मारुतीचं मंदिर हे असतेच, तर तिथे जाऊन तुम्हाला हे जल जे आहे तर ते मारुतीला अर्पण करायचं आहे आणि यानंतर ही जी माळ आहे तर ही सुद्धा मारुतीला अर्पण करायची आहे. स्वतः शनिदेवांनी सांगितलं आहे की शनिवारी जो पण कुणी मारुतीची पूजा करेल त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख संकट हे नष्ट होतील. यानंतर ना तिथे बसून आपल्याला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि भगवान हनुमानांना म्हणजे मारुतीला तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा जी आहे तर ती सांगायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असेल तर त्या तुम्हाला मनोभावे व्यक्त करायच्या आहेत आणि दर्शन करून तुम्हाला घरी यायचं आहे. फक्त एवढाच उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे, परंतु सकाळी 12 वाजण्याच्या आत तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. नसेल तुम्हाला 12 वाजण्याच्या अगोदर करणं शक्य, तुम्ही अगदी 12:30 1-2 वाजेपर्यंत सुद्धा करू शकता.
तसेच तुम्हाला जर सतत पैशांच्या अडचणी येत असेल, सतत पैशांची कमतरता भासत असेल, सांगितल्याप्रमाणे पैसा तुमच्याकडे टिकत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे पिंपळ वृक्षाला गूळ तसेच दूध मिक्स करून जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर 5 किंवा 9 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. हे पठण करून झाल्यानंतर त्या झाडाचं एक पान हे तोडायचं आहे. पान तुम्हाला घरी आणायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे, पुसून काढायचं आहे. त्या पानाला थोडंसं अत्तर लावायचं आहे आणि हे पान तुम्हाला नेहमी पर्समध्ये ठेवायचं आहे. दर महिन्याला तुम्हाला हे पान जे आहे तर ते बदलायचं आहे. महिन्यामध्ये तुम्ही कुठल्याही शनिवारी जायचं आहे, सांगितल्याप्रमाणे जल अर्पण करायचं आणि हे जे पान आहे तर हे तोडून तुम्हाला अत्तर लावून पर्समध्ये ठेवायचं आहे. असं केल्याने तुमचे करोडांचे कर्ज असेल तर त्यातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. पैशांची कमतरता भासत असेल तर ती देखील दूर होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे उपाय आहे तर हे करायचे आहेत. हे उपाय केल्याने कुटुंबात सुख समृद्धी ही नांदत असते, जीवनातील सर्व दुःख हे दूर होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.